हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळं? तर चला भाऊ बहिणींना आली होती तर माहेरला उभ्या उभ्याच आली होती, उभ्या उभ्याच चालले. हो काय खातो ऍपल छपरचंद आवता तर कसा झाला हो का इकडं आहे तो
खायला या खायला या.
लेकर बाळ आहेत आमच्या मागे.
इकडून इकडं दाजी पण आहेत.
काय करता भावानं बहिण आपल्या तोंडाकडे बघितलं ना तर बघूशीच नाही वाटत. कारण काय आहे, आपण जिकडे जाईल तिकडे असं असतं, आपण काय मेकअप फेकअप करीत नाही कुठं काय नाही.
ए चल चल पटापटा. ए ती पिशवी आण.
पण चला आलोय सासरवाडीला आणि आज अं, सगळीच येतं म्हणजे तिकून हे आले तर आम्ही इकून आलोय.
धावपळ नुसतं आलो की बाय बसलो पण ना पाच मिनिटं की निघालो या. काय बाय ताई
तुझीच वाट बघत होती मी, सा उशीर झाला इथं सहा वाजले.
मायरू चालली आता, मायरू चालली मोठ्या आकूकडे भाऊ बहिणींना.
लांब जायचंय लय लांब.
काय मायडे तू चालली ना आकूकडं?
धरायची
तिला शाळेत टाक गेल्या तिथं बालवाडीला.
आता दत्त मागा मला माघार यायचंय मग.
जाते ना बाब्या? हा हा तो का ते काय घातलंय तिनं तर काबरा.
अरे ते कशाला का सुटा घातलाय बाहेर?
राहून द्या गाडी तर बसायचं आहे का नाही? हं?
काय अशी वरणे काय हिजे
आणि परत हे घातला आहे ना ढिगाण, आता कसं काय?
नाही घालत.
होय मायरा, यायचंय तुला, करायचं इथं? हा
ते तिचं मन डुचू डुचू करतय.
हा
थांब तिला दोन शब्द मलाच बोलू दे. तर चला मायरू चालली आता मोठ्या आकूकडे चालली.
रडू नका गाडीवर.
हे कोण
लय गुदगुल्या होत होत्या. बाय, कोण ग पिचकाऱ्या टाकायला?
असं हसत जा. पण पण गेले, हा? रडू नको,
ऍपल खातोय भाऊ ऍपल. मा मा कुठं तर असं असंच करतोय.
रडू नको.
मोबाईल दिला.
चला. सकाळपासून निघाले, आता रडायला लागली.
चलो जाऊ का योगी?
मायरा तर रडायच लागली. मायरा आता गो बाया
बघ इकडं. आई आहे.
हो ना, कुठे गेला? होय.
हा होत की होय वा
हो ना.
ये मग मी येते पप्पा.
होय वा इकडे.
नांदाय चालली या, नांदाय चालली या तुझ्या घरी.
चला आणि घालू पाहू ना.
नांदाय चालली सासरे बुवा, सासरे आले नियाला.
राम राम.
एक नांदाया चालली.
मारून निघालोय. चला म्हणलं घेऊन जाऊ.
होय,
जर टाकले असते तुला राहिले असते चिमण्या बरोबर.
चला मायरू काय भाऊ बहिण सकाळपासून निघाली होती पण आता काय जायचं नाव घे नाही मायरू.
जा की, येते माग ना मी पप्पा. बस चला.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींनो कामावरनं घरीच आहे बरं का. काय तब्येतच बरोबर नाही अजिबात माझी.
सर्दी खोकला ताप कणकण येते राहून राहून मला कणकण येत असल्यामुळे आणि त्यात डोकं माझं दुखतं, एवढं डोकं दुखतंय ना मला काही समजेना. तरी मी दोन तीन दिवस अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमधून, मी प्रत्येक व्हिडिओमधून उल्लेख करते, कारण की काय होतंय माझं डोकंच लय दुखतंय भावा बहिणींनो. मोबाईलला काय होतं सारखं असं असं असंच करते, लहान म्हणतो लहान म्हणतो तोंड करते. डोकं लय दुखतंय, त्यामुळं काय होतं डोकं दुखतंय आणि एका जागेवर असं बसलं ना, बसल्या जागेवर तसं चक्कर आल्यासारखं होतंय. चक्कर आल्या येते या आणि मग काहीच करू वाटा नाही. तर कशामुळं होतं डोकं दुखतंय काय कळालं असं मला, तरी भरपूर गोळ्या खाल्ल्यात मी. आता बी सकाळपासून तुम्हाला सांगते, तुमचं दाजी गेलं कामाला आज, कारण की ते बी घरीच होतं, आज कामाला गेलं. कोण अंगावर गोधडी घेऊन झोपले होते, असलं गरम होतंय, असल्या उकाड्यात झोपले होते गोधडी अंगावर घेऊन. तर तुमचं दाजी आज गेलं कामाला, कारण ते काल घरीच होतं. तर काल भावा बहिणींना अचानक अचानकच पूनमताई आणि मी पण माहेरला गेलो होतो. तर माहेरला जायची तर गंमत बाकी तुम्हाला सांगतो, दोन मिनटं पण तिथं थांबलो नाही पाहिजे, तर दोन मिनटं पण म्हणजे ती माझ्या दूर पोचली होती, कारण की ते सकाळीच काय अचानकच ठरलं आणि ती एवढ्या लांबून आले तरी पण आम्ही पोचायला, कारण की आम्हाला वेळच झालं. काय होतं त्याच्यात गाडी वायबल होती आपली आणि रस्त्याची कामं चालू असल्यामुळं काय सगळे रस्ता असं खांदलेले असल्यामुळं रस्त्याची कामं चालू आहेत, तर मग खड्ड्यातनं ह्यातनं जरा जपूनच गाडी वापरावी लागते, जपूनच चालवावी लागते तुम्हाला सांगते. म्हणजे आता आम्हाला उशीर झाला तिथं जायला. ते बसले काय दहा पंधरा मिनटं बसली, आईला बोलली असेल काय, ते पण अचानकच आले. मग ते आले म्हणून ती मला म्हणली तू पण बरं, म्हणलं चालतंय. त्यात आईचा फोन झाला होता आपल्या, तर आपलं जायचं कारण भावा बहिणीनं हीच भावांसाठीच गेलो होतो आपण. आता किती काय झालं ना तरी काय भाऊ बहिणीला तुटलेले नसतात भावा बहिणींना. आणि शेवटी जरी आपण म्हणलं की तुमचं काही झालं तरी आम्ही काहीच बघणार नाही, तुमचं आम्हाला काहीच घेणं नाही, तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही ठरवा, ह्या गोष्टी जरी आपण बोललो भावाला तरी तुम्हाला सांगते काय होतं माहिती का, न इलाजाने आपल्याला आहे ना ती आपण जरी नाही म्हणलो तरी पण आपल्या ते त्यांचं बघावंच लागतंय. ह्या दृष्टिकोनातून पूनमताईंना मी म्हणलं की त्याला आपल्याशिवाय तरी कोण त्यांचं बघणार आहे, कोण त्यांना चार गोष्टी समजून सांगणार आहे. तसं तर भाऊ बहिणींना आपण पूनम ताईने मी तर पहिल्यापासून हाच प्रयत्न केलेला आहे कधी पण भावांना सांगायचा, कधीच वाईट दृष्टिकोनातून किंवा कधी वाईट त्यांना आपण कधीच सांगितलेलं नाही. जे काय सांगितलं त्यांच्या भल्यासाठी सांगितलं आणि जे काय आपण त्यांना हे केलेलं आहे ना त्यांच्या चांगल्यासाठी सांगितलं. पण कसं असतं माहिती आहे, माणसाला वाईट किती घ्यायचं आणि चांगलं किती घ्यायचं ना ते ज्या त्याच्यावरती पण अवलंबून अवलंबून आल्या काही गोष्टी. आता नाही पूनमताई पण इडी नाही किंवा मी पण इडी नाही की एवढ्या लांबून तुम्हाला सांगते धावपळ करत जायचं, उभ्या घाय जायचं आणि उभ्या उभ्या घायचं यायचं. काल तुम्हाला सांगते तिची पण जास्त धावपळ झाली आणि माझी पण जास्त धावपळ झाली, कारण की ती पण तिचा पण डबल प्रवास झाला, कारण की ती पण तिकडं तुम्हाला सांगते आली आली की लगेच काय अर्धा तास दहा पंधरा मिनटं बसली की लगेच माघारी गेली. तसंच मी पण गेली, म्हणजे ते दोघं आले होते ना आम्ही दोघं गेलो होतो. आम्ही पण गेलो आणि तुम्हाला सांगते मी तर पाच मिनटं पण बसले नाही, पाच मिनटंच पाच मिनटं बसले की पूनमताई म्हणली की चला चला उशीर होईल, कारण की तिच्या पुरी आहे, तिच्या पुरी पण तुम्हाला सांगते घरी ठेवून आले होते ना. आता पि पिलोचा म्हणजे किरणचा, किरण क्लासला जाते ना, आता दहावीला गेलेले तर दहावीचा क्लास चालू होता, त्यामुळे तिला पण क्लासला जावं लागतंय. आणि शेवटी कसं आहे भाऊ बहिणींना आपल्या मुलींची जबाबदारी आपण नाही कोणावरती ठेवू शकत ना, त्यामुळे तिच्या पुरी होत्या तर तिला जावं लागलं घरी. तर तिला म्हणलं जा, आणि मग मी पण आले घरी. तर ज्यांच्यासाठी आम्ही गेलो होतो म्हणजे भावांसाठी गेलो होतो. आता किती सांगितलं का भाऊ बहिणींना आपण चांग चार चांगल्याच गोष्टी त्यांना समजून सांगणार आहे, वाईट कधीच काय आपण सांगणार नाही त्यांना. आणि जास्त बोललं काय होतं वादविवाद वाढतो, वाद वाढतो पण वाद काय कमी होत नाही, त्यामुळं जास्त नाही बोलायला हेच योग्य समजलं तिला बी आणि मी पण. तिथं गेलो आम्ही माहेरामध्ये गेलो, पण एका होटाचं दोन होट केलं नाही तो कोणालाच, बोललोच नाही अजिबात आम्ही. ती पण काही बोलली नाही मी पण काही बोलले, कारण की एक बसला होता खुर्चीवरती घरात. पूनमताईनं काही नेली असेल केळी आंब सफरचंद हे काही नेलं असेल ते खात होता, बारका खात बसला तर सफरचंद. मोठ्याने धरलं होतं बेड, ते बेडवर झोपलेलाच होता, ते बेडवरनं उठलाच नाही. म्हणजे मोठा बी उठला नाही, म्हणजे कोपऱ्यात बसला तर तो मोठा उठला नाही कोपऱ्यातनं आणि बारका उठला नाही खुर्चीवरनं. कुणाला बोलायचं, ज्याला बोलायचं त्याला आपलं तोंड दिसतंय. तेव्हा सहसा जास्त ती पण बोलली नाही काय आणि मी पण काय बोललेली नाही. मग रात्री आम्हाला उशीर साधारणपणे तुम्हाला सांगते, काल स्वयंपाक केलेला होता बरं का, मी पण एक घास नव्हता खाल्ला, कारण की काल मी काय केलं, तुमचं ताजीने जेवण केलं आणि मी चहा करून पिली होती, मग त्या चहावरच गेली होती.
पूनमताईनं काय जेवण केलं तर काय माहिती, पण तिथं पूनमताईनं गेल्यानंतर आईच्या इथं काय शेंग भात काहीतरी खाल्ले होते, पण खाणे इतका पण वेळ नव्हता, कारण की लगेच आम्हाला जायलाच पाच साडेपाच वाजल्या होत्या. मग तिथून लगेच महागारी फिरलो आम्ही, त्यामुळे वेळच नाही भेटला. आणि मग सकाळी पण दिवसभर काय खाल्लं नव्हतं आणि यायच्या वेळेस पण काय नव्हतं खाल्लं, तर एवढी भूक लागली होती ना मला तर बेमाप सांगू शकत. आमच्या इथं आल्यानंतर ना वडापाव खाल्लं, तुमच्या दाजीला दोन वडापाव खाल्लं, मी दोन वडापाव खाल्लं आणि त्या वडापावरच येऊन झोपली मी, कारण की मला काल पण कणकणीच आलेले होते, काल पण माझी तब्येत बरोबर नव्हती तरी पण मी गेले होते, कारण की पूनमताई इतक्या लांबून आलेले होते, तर त्याला म्हणलं तिच्याशी बी आपलं भेटणं होईल, ह्या दृष्टिकोनातून पण गेलते. भावांना पण सांगायला गेलो होतो, पण नाही सांगितलं, कारण की बोललोच नाही आम्ही कोणाला काय, कारण की प्रत्येकाचीच बोलण्याची ती स्थितीच नव्हती. आणि जास्त जास्त जर आपण कुठं जर काय बोललो असतो ना तर कसं आहे माहिती आहे का, वादिवाद झाला असता, म्हणजे आपण काहीतरी रागाच्या भरक्यात बोललो असतो, ती आपल्याला काहीतरी बोलली असती, मग आपण म्हणलो असतो की एवढ्या लांबून इतक्या लांबून आम्ही आलेलो आहे तर हे आपल्याला असे असे बोलतात, हे आपल्या डोक्यात आपला राग त्यांचा आपल्या डोक्यात राग बसला, त्यामुळं काल आम्ही हीच योग्य समजलं की कोणाला न बोलणं कुणाला न बोलणं हीच योग्य समजलं. आईला थोडंसं भेटलो बोललो. त्यात तुम्हाला सांगते मायरू निघाली होती पूनमताईकडं, मायरूला जायचं होतं पूनमताईकडं, त्यासाठी पण खास म्हणजे पूनमताई म्हणली की चला ह्यांना पण दोन गोष्टी समजून सांगते, मायरू जर आली उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी तर तिला चार आठ दिवस घेऊन येते आणि जर चांगले राहिले तर तिला इथे शाळेमध्ये पण टाकते, असं पूनमताईचं म्हणणं होतं. तर मायरू फोनवरती म्हणली की हा आको मला न्यायला ये, मला यायचंय तुझ्याकडं, मला काय करमत नाही, मला तुझ्या बंगल्या बंगलावाल्या आकोकडं जायचं असं म्हणते ती. तर तुम्हाला सांगते मायरूनं बोलवून घेतलं, मायरूला जायचं होतं, पण एंड टाईम मला काय झालं की मायरू म्हणली की नाही मला यायचं, नाही मला जायचं, मम्मी तू पण चल, आणि मायरू लागली रडायला. तर शेवटी कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींना, आईचं आणि लेकराचं प्रेम असतं, हे आपण तटातट करू शकत नाही, कारण की कसं असतं माहिती आहे का, जवळ लेकराची इच्छा असं स्वतःहून त्यावेळेस आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, आणि जिथं लेकराची इच्छा नाही तिथं आपण बळजबरी करू शकत नाही, बरोबर आहे का नाही. तर मायरू मग परत एन टायमाला म्हणली की नको मला मम्मीला पण यायचंय, माझ्या पप्पाला पण घ्यायचंय. तर मग त्यात काय झालं, जाऊ द्या म्हणलं, मग राहा म्हणले तर मायरो ज्यावेळेस तुम्ही जाचाल पप्पा मम्मी हे त्यावेळेस जा म्हणले, चार आठ दिवस राहावा, कारण की आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, तिला अजून नाही बरं का पहिलीला गेली, पण ती जाईल ह्या वर्षी, तिला बालवाडीतच बसवते, पुढल्या वर्षी ती पहिलीला जाईल. तर पुन्हा ताईचं म्हणणं होतं की राहिली तर चांगलं राहील किंवा इथे शाळेमध्ये पण बसल. तर मला काय म्हणत होती की आकू तू पण चल. तर आता मी तर काही जाऊ शकत नाही भाऊ बहिणीला, कारण की मी तर कामा कामाला जाते. आता एक तब्येत बरोबर नाही म्हणून दोन तीन दिवस झालं घरी आहे मी, पण जायचं आपलं कामाला. तर ह्यासाठी माहेरला गेलो होतो. आणि त्यात तुम्हाला सांगते खास माझं व्हिडिओ पण मला काढायचं जमलं नाही, मी व्हिडिओ पण नाही तर काढलं. त्यामुळे म्हणलं की ज्याला आता सांगावं. आता थोडंसं गोळी खाऊन झोपली होती ना सकाळी मी, त्यामुळं थोडंसं आता शरीरातलं घाम गेला आणि बरं वाटायला लागलं जरा. चला मग घ्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.